नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 27, 28, 29 जून 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त पुन्हा बदल होऊन मान्सून पावसाचा जोर वाढतोय. तर काही भागामध्ये अतिवृष्टी तर काही भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून तसे महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊया पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर पुढील 3 दिवसामध्ये वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात पुढील 3 दिवसात महाराष्ट्रात पुन्हा जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. तर या पावसासाठी पोषक वातावरण हे अरबी समुद्राकडून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले असून हे वारे भारताच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागरामध्ये दाखल होत आहे. तसेच मान्सून देखील आणखीन सक्रिय होऊन महाराष्ट्रात काही भागात अतिवृष्टी तर काही भागामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज 27, 28, 29 जून 2024 या तारखेपासून महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पुढील 3 दिवसात पावसाचा अंदाजा केरळच्या दक्षिण भागामध्ये मुसळधार स्वरूपात राहील. केरळ, कर्नाटक, गोवा किनारपट्टीच्या भागामध्ये अतिवृष्टीचा जोर असून आसपासच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. तेलंगणाच्या पश्चिम आणि पूर्व भागात हलका मध्यम असून आसपासच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज विजयवाडा, हैदराबाद या भागात मुसळधार स्वरूपात राहील, जबरदस्त राहील. रामगुंडम, जगदलपूर, विशाखापट्टणम इकडे अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज राहील. कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोलकाता, धनबाद आसपासचा परिसर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात या भागात राहील. तसे महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज देखील कोकण विभाग आणि विदर्भ, मराठवाडा या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर कमी पावसाची शक्यता आहे दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राचा काही परिसर या भागामध्ये कमी पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यापासून सुरुवात करूया.
तर चंद्रपूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात पावसाचा अंदाजा सोनापूर, शिरपूर, खेडगाव या भागात जबरदस्त मुसळधार स्वरूपात राहील. बदलापूर, गजवाली आणि राजुरा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. वणी, कायर, गुगस रोड, चंद्रपूर, भाटाडी, मोरली, कुटवाडा, चारकुबिके, बरोरा, चिमूर, ब्रह्मपुरी या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे राजुळी, मोलसावली, गडचिरोली इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी, घोट, आष्टी, एटापल्ली, अहेरी, मुलचेरा इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज असून अहेरीलाही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. गिरवाडा, पाराकोटलाही जबरदस्त स्वरूपात राहील आणि कापसी पंकजलाही मुसळधार स्वरूपात राहील. धनोरा, मुरुमगाव, मालवेरा, मार्कासा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली, चिरमुरा, नाटीचौक मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. राजोळी, वलनी, सिंदेवाही, दिगोरी, किमटीमेदा, देसिंग या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाजा पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा देवरी, साखरीटोळा, आमगाव, लांजीलाई जोरदार स्वरूपात राहील. तुमसर, तिरोडा, सांगझरी, गोरेगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागात लखनी, साकोली, संग्रानी, कोलेगाव, बोनगाव इकडे मुसळधार स्वरूपात राहील. अडललाई जोरदार स्वरूपात राहील. गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी, रामटेक, अकोला, करपसर, घोटी या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, पाचगाव, बुटीबोरीलाही जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. कामठी, वाघोली, पारशिवनी, वनेरा, घोटी जोरदार स्वरूपात राहील. बडेगाव, बिचवा, उमरी, सावरणे जोरदार पावसाचा अंदाज आहे. डोरली, कमळेश्वर, धामणा, कोडाली, काटोल, दत्तीवाडा इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडोणा, लाडगड जोरदार स्वरूपात राहील. जामणी, वर्धा, तुळजापूर, बारबडी, देवळी, कोल्हापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे इथे जोरदार पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता निमगुडा, अलिदाबाद, धनोरा, गोमोत्री, पटणबोरी, पेंढारी, पांढरकवडा, परवा तसेच घाटंजी, करंजी, जामोडा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. रुई जवळीला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. डिग्रस, साक्री, चोंडीला आणि पुसद खंडाळा या भागातही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज यवतमाळ जिल्ह्याच्या या भागात राहील. नेर, लाटगेट, धारवा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. यवतमाळ, नेर तसेच कलाम, जामोडा, राळेगाव, दुर्ग, पिंपरी, घाटंजी, करंजी मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. अमरावती जिल्ह्याकडे फुलेगाव, पुलगाव, नांदगाव, खंडेश्वरला जोरदार स्वरूपात राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे, अरबी, वडोला, लाडगड इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, मोझारी, तळेगाव तसेच कर्जना इकडे जोरदार स्वरूपात राहील. दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. चांदूर बाजार, अचलपूर, चिखलदरा, रिसाल, धारणीलाही जोरदार स्वरूपात राहील. अंजनगाव, सुची, आसेगाव आणि दर्यापूरला मध्यम स्वरूपात राहील. मूर्तिजापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोला, बोरगाव, मंजू, अळंदा, गोरेगाव, बाळापूर, खामगाव, शेवगावला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. अंद्रुणा, पातुर्डा, तेलरा, हिरवाखेड, अकोटलाही जोरदार स्वरूपात राहील.
जळगाव जामोद, अलिवाडी, अंबारा इकडे मध्यम स्वरूपात राहील. आणि बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तरेकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. जसे दासराखेड, अडोल बुद्रुक, दिघी, नांदुर्णा मध्यम स्वरूपात राहील. पिंपरी ग्वाली मोठाला इकडे मध्यम स्वरूपात राहील. बाबरगाव, खामगाव, शेवगावला मध्यम स्वरूपात राहील. गिरडा, बुलढाणा, केलवड, अहमदपूर, चिखलीलाही मध्यम स्वरूपात राहील. कुतनापूर, घाटबोरी, मेहकर, डोंगाव तसेच रिथाडलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बीबी, लोणार, लोणी, साप्तगाव, जयपूरलाही जोरदार स्वरूपात राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाड, मालेगावला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मंगळूरपीर, कर्जना, खेडा, परतूर, महसूल, गोरेगाव, आळंदा या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज वाशिम जिल्ह्याकडे राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरीलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. इंदापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. महागाव, माहूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड, वाघाला या जिल्ह्याकडे तमसा, आडगाव, उमरखेड मध्यम स्वरूपात राहील. हिमायतनगर, ढाकणी, मोरचोंदीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. शिवानी जेवलेला मुसळधार स्वरूपात राहील. भोकर, मुखेड, नांदेड, वाघाला, बसमत, पूर्णा, पेटोमरी, कोंडलवाडी, धर्माबाद या भागातील जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. नरसी, कवठा, मुखेड, लोहा बुजुर्गलाही मुसळधार स्वरूपात राहील. गंगाखेड, पालमलाही जोरदार स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. सेलू, मट्टा, परतूर तसेच आष्टी, पाथरीलाही मुसळधार पावसाचा अंदाज हा बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता देगलूर, रुद्रला जोरदार स्वरूपात राहील. उदगीर, मुरकी, हणेगाव, जकाल, अरुंदा मध्यम स्वरूपात असून आसपासच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. अचोला या भागातही मध्यम स्वरूपात राहील. भाटंजी, किल्लारी, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बेलोरा, बालाड मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. किंतोट, औसा, बाडा, खोंड, मुरुड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा, बर्दापूर, लातूर रोड, अहमदपूर, वडून जळकोट या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. धाराशिवमध्ये धाराशिव, कामेगाव, बेंबली, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाही जोरदार स्वरूपात राहील. कळंब, मासा, तारखेड, भूम, बहादूरगडा या भागातही जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे यलम, चौसाळा, पाटोदालाही जोरदार स्वरूपात राहील. धारूर जिल्ह्याही जोरदार स्वरूपात राहील. परळी, घाटनांदुरा, अंबेजोगाई, बर्दापूर, राणीसावगाव या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. बीड करकमला मध्यम स्वरूपात राहील. तसेच बीड, गेवराई, उमापूरलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज मंगळूर, रामशेगाव, शेवटा, तानवाडी, आष्टीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बारीगावारी, ईश्वरनगर तसेच काचोड पाचोड मध्यम स्वरूपात राहील. जालना, बदनापूर, गोलापांगरी आणि सेवली या भागातही मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, सम्राटनगर, हंसाबाद, दाभाडी, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंडा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागात वडगाव, महाका, शिरळ, भगूर, पाथर्डी, अमरापूर, हंसापूर, बालमटाकली जोरदार स्वरूपात राहील. पैठण, धाकेपाल, बिटकिनलाई मध्यम हलका राहील.
गंगापूर, लिंबेजळगावलाही मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी पिंपरीलाही मध्यम स्वरूपात राहील. अळगुपा, देवगाव, लंबरी, विरामगाव, कन्नड, हतनूर, पिशोर, चाळीसगाव, सायगवन उत्तर भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात राहील. तर उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याकडे भडगाव, पचोरा, पौर, जामनेरलाही मध्यम स्वरूपात राहील. भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर या भागातही मध्यम स्वरूपात राहील. जानोरी, रावेर, पाली स्टेशनलाही मध्यम स्वरूपात राहील. तसेच लगतचा परिसर बघितला असता चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरपुरा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जळगाव, धरणगावलाही मध्यम स्वरूपात राहील. धरणगाव, अंबळनेरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये अरबी, बोकरूट, बाबरे, अंजाली, कुसुंबे मध्यम स्वरूपात राहील. धुळे, अंजंग, नवारी, खप, कापडणे, चिमठाणे, नांदराणे जोरदार पावसाचा अंदाज आहे. बालाने, वडबिकी, सांगवी, सुले, मालगाव, असोल, केटिया मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे नंदुरबार जिल्ह्याकडे देवी, दुसाने, मसाले, डोमकाई, पानेगाव, सुत्राणे, नंदुरबार, शहादा, तलोडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. बोरचक, धनोरा, अक्कलकुवा आणि आसपासचा परिसर, चिचोड वगैरे या भागात मध्यम स्वरूपात राहील. नवापूर, विसरवाडी, अमली, कोकसाने, पानेगाव, पिंपळनेर, चोरवाडलाई मध्यम स्वरूपात राहील. साक्री, बॅट, चिंचखेड, चिंचवड, अंजाले, नामपूर, निमशोडी मध्यम स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्याकडे मात्र पुढील 3 दिवसामध्ये पावसाचा जोर बराचसा कमी बघायला मिळणार आहे. तसे मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. नामपूर, निमशोडी, मालेगाव, शेरळ, नांद्राणे, मालगाव, सदाणे, कळवण, ओझर या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका राहील. वणी, टिटांबे, चांदवडले मध्यम हलका राहील. मनमाड, नांदगाव, तालवड, ममदापूर, लासलगाव, पाटोदा मध्यम हलका पाऊस राहील. आणि निमगाव, सिन्नर, मंजूर, देवगाव, निफाड, नाशिक, देवळी, पांढुर्ली, तिरडे, डोबरे, नांदूर, शिंगोटे, वावी जवळके मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या भागात राहील. मात्र घाटमाथ्याकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. जोर, मोखाडा, त्र्यंबक इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कुडन, मान्नोर, कोडमाल, वाडा, परळी, इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट गुंडा, शहापूर, उंबरपाडा, पिलवी, खडवाली या भागात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून बोईसर, पालघर, सपाले आणि वसई विरार इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण डोंबिवली, ठाणे, निंजाले, ओंबडी, क्रिसीवाडा, मुंबई, नवी मुंबई, उरणलाई अतिवृष्टीसारखा पाऊस या भागात बघायला मिळणार आहे. बदलापूर, मुरबाड, शिवाले, आंबेगाव, पेठ, कर्जत, कुसर तसेच खोपोली कसमतलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, पेण आणि शिरवळ, खोपोली कसमतलाई अतिवृष्टीसारखा पाऊस पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तसे पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज मध, जुन्नर, ओतूर, गरवाडी मध्यम स्वरूपात राहील. वाडा, मंचर, कवठे, पाबल, मलठणलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. चाकण, शिंदे, सुसगाव, पुणे, लोणी, कालभोर, राऊ, नार्वे, बोरी, पारेगाव, सुद्रुक या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. खेटपल्ले, सासवड, जेजुरी, मारगावलाई मध्यम हलका राहील. जबरदस्त पावसाचा अंदाज हा ब्याले, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा या भागामध्ये पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तर अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, कुलधरण, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, पारणे, सोपे या भागात मध्यम स्वरूपात राहील. भालवणी, टाकळी ढोकेश्वर, आले आणि घारगाव, मांडवे, वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागात कोपरगाव, वावी, जवळके, शिर्डी, पुलतांबा, श्रीरामपूर तालुका बनलाई मध्यम स्वरूपात राहील. देवळी, प्रवरा, राहुरी, वांबोरीलाई मध्यम स्वरूपात राहील. बनास, नेवासा, वडोलबेरबा, कोडेगाव, माका, अमरापूर, भगूर, पाथर्डी जोरदार पावसाचा अंदाज या भागात बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आणि लगतचा परिसर जामखेड, काडा, आष्टी, खर्डा, जळगाव, मिरजगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर सोलापूर जिल्ह्याकडे करमाळा, भिगवण, केटूर, भिगवण रोड मध्यम स्वरूपात राहील आणि वांगी, केरन, इंदापूर, बेंबळे, टेंभुर्णी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बेरबंग, पाणेगाव, बार्शीलाई मुसळधार स्वरूपात राहील. तसेच वडोला, तांदवडीलाई जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. बेंबळे, करकंब, शेतपल, अंगार, मोरलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कुरुबेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटघरी, अलूर, दुगाव, उज्जैन, घोटाला या भागात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज सोलापूर जिल्ह्याच्या या भागात राहील. गेडी, चिनके, आटपाडी, दिघाची, मौद बुद्रुक, वेलापूर, बालवाणी इकडे मध्यम स्वरूपात राहील. तसेच बराड, शिंगणापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. सातारा जिल्ह्याकडे बारामती, लुसुंबे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. खंडाळा, लोणार, नांदल, फलटण, मोल, दिग्सल, निंदा, देवाडी मध्यम स्वरूपात राहील. कोरेगाव, रहिमतपूर, औंध, पोसवलीलाही मध्यम स्वरूपात राहील. कराड, कडेगाव, विटा, नरसिंहपूर आणि तासगाव, आष्टा, इस्लामपूर, आष्टा इकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, अरळ, आरवाडे, वसुटपोट, सागदेव, घोगरे, महाबळेश्वर आणि श्रीवर्धन, दिवेआगर, गोरेगाव या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यताही जबरदस्त राहील. मारगाव, तांबे, गुहागर, हेडवी, माकंजन, सरवडा, कोयना, पटण, संगमेश्वर इकडे अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यताही जबरदस्त बघायला मिळणार आहे. मेढा, उडाले आणि इस्लामपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे रत्नागिरी, नेरवा, मुलगुण तसेच पूर्णगड, वडापेठ, कुणकेश्वर, विजयदुर्ग अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यताही जबरदस्त राहील. पश्चिम भागात राजापूर, पटण, खारेपाटण, गगनबावडा आणि बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन या भागातही जबरदस्त अतिवृष्टीचा अंदाज बघायला मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकुर्लाई मुसळधार स्वरूपात राहील. किनी, कोडाली, जितभील, कोल्हापूर, बरोळा, संगुळ, इस्पुर्ली, कागललाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बिद्री, मुरगुड, निपाणी, गारगोटी, कापसीलाई मुसळधार स्वरूपात राहील. राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा, कणकवली, कडेगाव, पटेगाव अतिवृष्टीचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. आजरा, नेसारी, अर्धाला या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता सांगली, मालगाव, देसिंग, धागलपूर, बेलरजत या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील आणि सल्लगा, चिकोडी, रायबाग, इटकल, देवणकाठी, गोकाक, अलकांगी, जळकाठी, किरांगी, तेलसंग, अडाली या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा पुढील 3 दिवसामध्ये जबरदस्त अतिवृष्टीसारखा बघायला मिळणार आहे.
कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, पोंडा, राधानगरी, वायगणी, पोईपकासल, मालवण, महापण, कुडल या भागात जबरदस्त अतिवृष्टीचा जोर राहील. सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड तसेच वेंगुर्ला, औरस, वारसेम, अल्डोना, बेडशिलाई अतिवृष्टीचा जोर जबरदस्त पुढील 3 दिवसात राहील. मपासा, बिचोलम, वालपई, तिक्सा, गवाली, वास्कोदगामा, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जावी, गोवा राज्याचा परिसर या भागातील जबरदस्त अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. कर्नाटक राज्याचा परिसर बेळगाव, बाची, धामणे, रानकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजुलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस सिंधुदुर्ग आणि कर्नाटक राज्याच्याही काही भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा.